नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड दिलं जात आहे मित्रांनो, ज्याला आपण भारत आयुष्यमान भारत कार्ड म्हणतो, जे कार्ड पाच लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज दिला जातो, पण तो इलाज कोणकोणत्या दवाखान्यामध्ये होतो हे भरपूर जणांना माहिती नाहीये. त्यामुळे आपल्या चॅनलवरती मित्रांनो जिल्हा वाईज दवाखान्यांचे नावे पाहत आलेलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये नाशिक जिल्हा हा घेणार आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत कार्ड हे कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जाणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता हॉस्पिटल नेम स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे, हॉस्पिटल टाईप आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस हे दिलेलं आहे. हॉस्पिटल नेमच्या खाली मित्रांनो टोटली हॉस्पिटलचे नावे असणार आहेत ते आपण पाहत आहोत. तर एक नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकता आहे S D H hundred Kalwan dist Nashik आहे. त्यानंतर S D H fifty Niphad आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल आहे. त्यानंतर जनरल हॉस्पिटल मालेगाव आहे. त्यानंतर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाशिक आहे. त्यानंतर आष्टा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल पिंपळगाव आहे. त्यानंतर Lokmanya multi speciality and accidents hospital आहे. त्यानंतर Suyog hospital accident and cardiac critical care centre आहे. त्यानंतर देवलाली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर साई सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. M Nagraj nursing home and urology centre आहे. त्यानंतर जनसेवा हॉस्पिटल आहे. त्यानंतर सूर्योदया हॉस्पिटल आहे. त्यानंतर Dhanvantari hospital stone clinic general surgical and laparoscopy centre आहे. त्यानंतर heart and soul super speciality hospital आहे. त्यानंतर सिद्धी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर लोटस मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर करुणा हॉस्पिटल मनमाड आहे. त्यानंतर सुशीला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर समर्थ सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर apex wellness hospital L L P आहे. त्यानंतर निर्मय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल वाणी आहे. त्यानंतर मोटो मट मोटोश्री हॉस्पिटल आहे. त्यानंतर Shri Saibaba heart institute and research centre आहे. त्यानंतर Ramole eye hospital dental clinic आहे. त्यानंतर सव्वीस नंबरचा दवाखाना तुम्ही इथे पाहू शकताय, डॉक्टर बपया हॉस्पिटल आहे. त्यानंतर बिग स्माईल डेंटल क्लिनिक आहे. त्यानंतर डेंटल केअर आहे. त्यानंतर पिओनियर हॉस्पिटल आहे. त्यानंतर अशोका मेडिकवर हॉस्पिटल्स आहे. त्यानंतर अपेक्स वेलनेस हॉस्पिटल आहे. त्यानंतर शिवमुद्रा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Shri child care centre hospital आहे. त्यानंतर Motoshree multi speciality hospital and research centre Yeola Nashik आहे. त्यानंतर यशोरतन हॉस्पिटल आहे. त्यानंतर S I M S Yashodhan multi speciality hospital आहे. त्यानंतर डॉक्टर अंजली विष्णू हॉस्पिटल आहे. त्यानंतर डॉक्टर महालेश डेंटल क्लिनिक आहे. त्यानंतर एकोणचाळीस नंबरचा दवाखाना तुम्ही इथे पाहू शकता, A S G hospital private limited आहे. त्यानंतर मेडिनोवा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर श्रद्धा हॉस्पिटल गोटी आहे. त्यानंतर Soham hospital and medical foundation आहे. त्यानंतर Chaitanya accident and trauma care centre आहे. त्यानंतर सहारा हॉस्पिटल आहे. त्यानंतर Shiv multi speciality hospital and critical care आहे. त्यानंतर तुलसी I hospital आहे. त्यानंतर अनिरुद्धा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर सुश्रुत हॉस्पिटल आहे. त्यानंतर हृदयंत प्लस हॉस्पिटल आहे. त्यानंतर नाशिक ग्रेस हॉस्पिटल आहे. त्यानंतर न्यू आधार हॉस्पिटल आहे. त्यानंतर बावन्न नंबरचा दवाखाना तुम्ही इथे पाहू शकताय, केअरफोर्ट चिल चिल्ड्रन्स हॉस्पिटल आहे. त्यानंतर Indu memorial hospital Behin district court Malegaon आहे. त्यानंतर मालेगाव सिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर श्री सेवा हॉस्पिटल आहे. त्यानंतर pioneer hospital venture of S N A P hospital आहे. त्यानंतर ग्लोबल ग्लोबल नर्सिंग होम आहे. त्यानंतर डॉक्टर बंगर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर रादियंत प्लस हॉस्पिटल आहे. त्यानंतर gravity multispeciality I T Y hospital private limited आहे. त्यानंतर साई सह्याद्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर एच सी जी मान मानवता ऑन्कोलॉजी एल एल पी आहे. त्यानंतर सिंधुताई विखे पाटील हॉस्पिटल नाशिक आहे. त्यानंतर चौसष्ट नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय, S M B T institute of medical science and research centre आहे. त्यानंतर doctor Vasantrao Pawar medical college hospital and research centre आहे. त्यानंतर Prayas super speciality hospital private limited आहे. त्यानंतर शताब्दी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Shri Saibaba heart institute and research centre आहे. त्यानंतर six sigma medicare and research L T D आहे. त्यानंतर लाईफ केअर हॉस्पिटल आहे. त्यानंतर नमको charitable trust S G S cancer hospital आहे. त्यानंतर आयुष हॉस्पिटल आहे. त्यानंतर शाह हॉस्पिटल आहे. त्यानंतर श्री गुरुजी रुग्णालय आहे. आणि पंच्याहत्तर नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय, धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर Sai Shri super speciality hospital and research centre आहे. त्यानंतर Sant Kripa multispeciality and accident hospital आहे. त्यानंतर सह्याद्री स्पेशालिटी हॉस्पिटल नाशिक आहे. त्यानंतर साई सिद्धी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येवला आहे. त्यानंतर समर्थ चिल्ड्रन्स हॉस्पिटल आहे. त्यानंतर श्री दत्त कृपा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर एच सी जी मानवता प्रायव्हेट लिमिटेड आहे. त्यानंतर Swasti life diagnostic health health service L L P आहे. तर टोटल नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो त्र्याऐंशी असे दवाखाने आहेत, ज्या दवाखान्यामध्ये मित्रांनो प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड आलेलं आहे, ज्याला आपण भारत आयुष्यमान भारत कार्ड म्हणतो, ते कार्ड या दवाखान्यामध्ये यूज केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नाशिक जिल्ह्यातील असे कोणते दवाखाने आहेत ज्या दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड यूज केलं जातं, त्या दवाखान्यांची नावे आपण पाहिलेले आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण दुसरा जिल्हा घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.